विविध कारणांनी वादाच्या केंद्रस्थानी राहिलेल्या वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S Pooja Khedkar यांच्यावर केंद्र सरकारने मोठी कारवाई केली आहे. Pooja Khedkar यांना I A S सेवेतून बडतर्फ करण्यात आलंय. यापूर्वी U P S सीने Pooja Khedkar यांच्यावर कारवाई केली होती. आता केंद्राने सुद्धा त्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेतलाय. हा Pooja Khedkar यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. I A S पदासाठी Pooja Khedkar यांनी I A S पदासाठी जमा केलेल्या कागदपत्र खोटी असल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात खटलाही सुरू आहे. त्यामुळे I A S अधिकाऱ्यांवर कारवाईचे अधिकार कसे वापरले जातात, त्यांना निलंबित कोण करू शकतो याची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. I A S अधिकाऱ्यांच्या निलंबनाबाबतचे नियम काही वेगळे आहेत. ज्या सरकारसाठी I A S अधिकारी काम करतात त्यांना निलंबित करण्याचा अधिकार सरकारला आहे. जर ते केंद्र सरकारसाठी काम करत असतील तर केंद्र सरकार आणि जर ते राज्य सरकारसाठी काम करत असतील तर राज्य सरकारला तसे करण्याचा अधिकार आहे. आता आपण जाणून घेऊया की पूजाचं प्रकरण काय आहे. गेल्या काही महिन्यांपासून Pooja Khedkar आणि वाद हे जणू समीकरणच बनलंय. या काळात त्यांच्यावर विविध आरोप होऊ लागलेत. अपंगत्वाची अनेक बनावट कागदपत्र प्रमाणपत्र सादर करून अपंगत्वाची अनेक बनावट प्रमाणपत्र सादर करून तसंच नावात बदल करून पुन्हा U P S सीची परीक्षा दिल्याचा आरोप Pooja Khedkar यांच्यावर आहे. Pooja Khedkar यांनी अपंगत्व दाखवण्यासाठी दोन प्रमाणपत्र सादर केली. त्यातलं एक प्रमाणपत्र बनावट असल्याचं दिल्ली पोलिसांनी उच्च न्यायालयाला सांगितलं. इतर मागासवर्गीय आणि अपंगत्व कोट्याचा लाभ फसवणूक आणि चुकीच्या पद्धतीने मिळवल्याचा आरोप खेडकर यांच्यावर आहे. Pooja Khedkar यांना सव्वीस सप्टेंबरपर्यंत अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलाय. मात्र केंद्र सरकारच्या बडतर्फीच्या निर्णयामुळे आता Pooja Khedkar यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. Pooja Khedkar यांनी U P S सीची दिशाभूल केल्याचा आरोप त्यांच्यावर लावण्यात आलाय. पुण्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनावर ताबा मिळवणं, वरिष्ठांच्या निर्देशांचं पालन न करणं हे प्रकरण समोर आल्यानंतर त्यांचे एक एक कारनामे उघड झाले. त्यात त्यांनी U P S सीची फसवणूक केल्याच्या आरोपाचाही समावेश आहे. U P S सीच्या एका अहवालानुसार फसवण्यासाठी Pooja Khedkar यांनी U P S सीचे अटेम्प्ट देताना वारंवार नाव बदललं. त्यानंतर त्यांच्या आई-वडिलांचीही नावं वारंवार बदलली असा आरोप त्यांच्यावर आहे. एवढंच नव्हे तर Pooja Khedkar यांनी परीक्षेचा फॉर्म भरताना फोटो, सही, email I D, mobile number आणि पत्ता बदलून परीक्षा दिली असल्याचंही U P S सीकडून सांगण्यात आलंय. विशेष म्हणजे दोन ओळखपत्रांवर त्यांनी दोन वेगवेगळे पत्ते दिले होते. त्यांनी आधार कार्डवर पुण्यातील national housing society Aundh Pune येथील पत्ता दिला होता. रेशन कार्डवर आळंदी देहू रस्ता तळवदे येथील एका कंपनीचा पत्ता दिला होता. त्यांचे हे सर्व कारनामे उघड झाल्यानंतर U P S सीने त्यांना नुकतंच सेवेतून बडतर्फ केलं होतं. आता केंद्र सरकारने सुद्धा Pooja Khedkarला थेट प्रशासकीय सेवेतून बडतर्फ करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे Pooja Khedkar यांच्यासमोर आता अडचणींची मालिकाच उभी राहिली आहे.